साहेब आले की रस्ता रस्त्याचा टेन्शन घेऊ नका, फक्त विचार करा. काढू लागली आम्ही इथे जागा केली आहे बांधे.
अर्धापूर तहसील कार्यालय या ठिकाणी अर्धापूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती.
आजचं हे पोलीस संचलनासाठी प्रमुख उपस्थित राहिलेले सुरेश भोसले साहेब यांचे संचलन पथक प्रमुख आहेत. त्याच्यानंतर पोलीस स्टेशन होणार आहे.
राष्ट्रीय ध्वज को सलाम देंगे. सलाम.
नीचे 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 नीचे.
सर सर
शुभेच्छा द्या.
टेलर
असं थांबता येणार नाही.
हा झेंड्याजवळ करायला हवी. दोन सर असं आहे वर जरी झालं वर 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 वर.
नमस्कार. भारतीय स्वातंत्र्याच्या सत्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा मी अर्धापूर तालुक्यातील सर्व जनतेस, सर्व नागरिकांना, सर्व माता भगिनींना, सर्व आबाल वृद्धांना देतो. स्वातंत्र्य दिन चिरायू हो. या प्रसंगी जे वीर महात्मे होऊन गेले, जे स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले, त्यांच्या स्मृतीला वंदन करतो. या प्रसंगी त्यांचं स्मरण करतो आणि तालुक्यातील तमाम जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.